प्रत्येकाच्या आयुष्यात असे काहीतरी घडते, त्याला वाटते की ते अशक्य आहे. पण तीच गोष्ट एखाद्या व्यक्तीने केली तर आपण विचार करतो की त्याचे नशीब चांगले आहे का? तर चला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. या जगात काहीही अशक्य नाही. जर तुम्ही मान्य केले तर तुम्ही हराल आणि जर तुम्ही दृढ निश्चय केला तर तुम्ही जिंकाल. जे काही काम तुम्ही तुमच्या भूतकाळात केले होते ते काम तुमच्याकडून झाले नाही, मग ते काम करणे तुम्हाला फार कठीण वाटेल. ते काम अशक्य आहे. पूर्वी वनडे सामन्यात तीनशे धावा करणे हे संघासाठी मोठी गोष्ट होती, पण आज तीनशे धावा ही छोटी गोष्ट आहे. एक सरासरी स्कोअर आहे. यापूर्वी कोणत्याही क्रिकेट संघाच्या खेळाडूला वनडे सामन्यात दोनशे धावा करणे खूप अवघड होते. पण सचिन तेंडुलकर, वीरेंद्र सेहवाग, ईशान किशन, शुभमन गिल आणि रोहित शर्मा. रोहित शर्माने तर तीन वेळेस दोनशेच्या वरती धावा केल्या आहेत. अशा अनेक खेळाडूंनी असाच पराक्रम केला आहे. हार मानली तरी फरक पडत नाही, हिंमत हारली तरी फरक पडत नाही, पण माझा मुद्दा नेहमी लक्षात ठेवा की तुमच्या आयुष्यात कोणती तरी अशी व्यक्ती नक्कीच येईल आणि जे काम तुम्ही करू शकले नाही ते काम ती व्यक्ती करेल. आणि मग तुम्ही म्हणाल की त्याचे नशीब चांगले आहे, त्याचे नशीब चांगले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच आहे मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून तुमचा पाठिंबा द्या. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत गुड बाय मित्रांनो.